जय मल्हार मित्रांनो, आज ना मी जानूला ना जिभेला म्हणजे इथं होटाला वगैरे चट्टा दिला बरं का, गरम चट्टा. का दिलं हे पण सांगतं बरं का. ही काय कांड केली, बाहेर खेळायला जाते म्हणून खेळायला गेली आहे. खेळायला जाऊन तिथं माती खात बसली आहे. मी म्हणते माती खाऊ नको म्हणून सांगून पाठवले हिला, तरी पण जाऊन काय केली, थोडं वेळ खेळल्यासारखं मी आतमध्ये आल्यावर, घरामध्ये आल्यावर तिकडं माती खात बसली. श्री येऊन सांगितलं मला, मम्मी जानू माती खात आहे बघ. तिला काल पण मी लय रागवलं आणि एक चापट पण दिलं होतं, ऐकली नाही बरं का ती. तुम्ही म्हणणारा चट्टा देण्यापेक्षा, लहान लेकराला चट्टा देण्यापेक्षा दवाखाने वगैरे दाखवायचं. मी दवाखान्यात दाखवलं, तिला समजून सांगितलं, रागवून सांगितलं, मारून पण सांगितलं, सर्व काय केलं, ती काय माझं ऐकलं नाही बघा. तरी पण रोज खातीच, जाऊ द्या सोडते उद्या सोडते, एक चापट दिल्यावर रागवल्यावर सोडते म्हणून गप्प बसले हो. सांगितले हो तिला रागून वगैरे, तरी पण गप्प बसले हो रागून वगैरे सोडते म्हणून, तरी पण नाही सोडली ती. शेवटी काल ना एवढं भयानक डोक्याला लावून आली, काय दगडाने कोण हाणलं का पडली आहे काय केले काय माहिती. जाऊ नको बाहेर म्हटलं तर पण ऐकत नाही पोरी, असली पोरगी ही. आणि आज तर माती खाल्ली, पूर्ण तोंड भरलं होतं. आणलं तिला एक चापट दिलं गालावर, चापट दिल्यावर मारल्यावर लेकरं हे होतेत म्हणून, निब्बर होतेत म्हणून तोंड डायरेक्ट जिभेला होटाला चट्टा दिला बघा. तुम्हाला दाखवते. आधी काय केलं, माझ्या हाताला चट्टा दिला मी इथं. मला अजून सुद्धा चुरचुर चुरचुर असं त्रास होत आहे, जळजळ करत आहे. तिला जास्त लागू नये चट्टा म्हणून माझ्या हाताला लावून घेऊन नंतर तिला दिली हो बरं का. तरी पण तिला जास्त लागलंच, थोडं लावायला गेलं मी पण जास्त लागलं बरं का. तुम्ही वाईट कमेंट करू नका, एवढंच बस. हो का, रडत बसली बघा इथं. दाखव ग तिच्या त्याच्यावर ना पावडर लावलं मी थोडीशी, हो का पावडर गेलाय तरी पण फक्त हो का हे कसलं चट्टा बसलाय तिला. ए थांब ग, गप्प बस बघू, गप्प बस, रडू नको, गप्प बस. हो का इथं चट्टा बसलाय बघा तिला. आणि इकडं हो का इथं बार उठलाय खालच्या जागी.
हात लावू देईना ती. चट्टा चांगलं बसलंय बरं का. कारण तुम्ही हे वाईट समजू नका बरं का, कारण लेकरांना आत्ताच सांगून ते माती खाणं सोडवलं तर छान, नाही तर उद्या त्यांनी मोठे झाले ना, किती पण मारा, किती पण हाना, काय करतं करा, दवाखान्यात दाखवा, काय करतं करा, त्यांनी सोडत नाहीत बरं का. तेव्हा त्यांना ना कळतं सर्व काय, म्हणून त्यांनी तेव्हा सोडत नाही. आत्तापासून थोडं खायला सुरू केलंय ना, तेव्हाच थोडं चापट वगैरे देऊन मारून, काहीतर चट्टा वगैरे देऊन, तिखट वगैरे घालून सोडवायचं, नाही तर तसं पण सोडली नाही, दवाखान्याला न्यायचं, दवाखान्यामधलं औषध वगैरे घातल्यावर सोडली नाही ना, असं काहीतर करायचं, चट्टा वगैरे द्यायचं जिभेला, होटाला वगैरे, नाहीतर पुढं पुढं जाऊन लय डेंजर होतं बरं का. पोटामध्ये खडे हो, ते हो, लय काही त्रास येतात बरं का पोटामध्ये. मी माझ्या स्वतः घरात अनुभवलेला आहे, म्हणून तिला तसं चट्टा दिला बरं का. तुम्ही काही गैरसमज करू नका आणि कमेंट काही वाईट टाकू नका, एवढंच बास मला. बरं तर चला.